नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय कोबीपासून मस्त अशी चटपटीत रेसिपी. लहान मुलांना जर कोबी आवडत नसेल तर तुम्ही हा अशा पद्धतीने खाऊ घालाल तर नक्कीच आवडेल. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी किसलेला कोबी घालते. जसं आपण ग्रेटरवरती ग्रेट करतो तसा करायचं किंवा बारीक चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये 1 वाटी बेसन घातले आणि 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ. त्यानंतर एक मोठा चमचाभर सफेद तीळ घालायचे. त्यानंतर घरी जे मसाले असतात तेच घालायचे. लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि गरम मसाला घातलाय. त्यानंतर चिरलेली फ्रेश कोथिंबीर घालायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडासा चाट मसालासुद्धा ॲड करू शकता, पण ह्या वड्या इतक्या सुंदर लागतात ना की जास्त मसाल्यांची सुद्धा गरज लागत नाही आणि कळतसुद्धा नाही की ह्या वड्या कोबीपासून तयार केलेल्या आहेत. तर आता थोडंच पाणी घालायचं, अगदी 2 ते 3 चमचेभर एवढंच, कारण का ह्याचा आपण रोल करणार आहोत. तर व्यवस्थित पाणी मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला मळता येईल असं घट्ट ठेवायचं आहे, कारण का हातावर हलक्या हाताने आपल्याला हे रोल करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हातावरती हे रोल करून घ्यायचे आहेत, कारण का व्यवस्थित छान अशा वड्या पडतात ह्याच्या. मिश्रण पातळ असेल तर तुम्ही थोडंसं पीठ घालून ते ॲडजस्ट करू शकता आणि रोल आपण असे छान गोलाकार तयार करून घ्यायचे. मी आता हे जे प्रमाण वापरलं आहे त्यामध्ये मी 3 रोल तयार करून घेते, म्हणजे व्यवस्थित असे 3 रोल एका प्लेटमध्ये सेट करून घ्यायचे. तर आता सेम पद्धतीने आपल्याला हातावरती हे रोल करून घ्यायचे. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आता एका कोणत्याही प्लेटला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्या खालती, म्हणजे वडी जी आहे ती चिकटली जाऊ नये म्हणून. तर आता मी रोल जे तयार केलेत ते ह्या प्लेटवरती ठेवून घेते. 3 रोल एकत्र बसतात माझे ह्या प्लेटमध्ये, म्हणून मग मी 3 रोल बसवलेत आणि 3 रोलच झालेत ज्या सांगितलेल्या प्रमाणामध्ये. तर आता इथे आपण आता स्टीम करणार आहोत ह्या रोलला. तर आता इथे मी इडलीचा भांडा वापरते, तुम्ही कोणतंही स्टीमर असेल वापरू शकता. एक ग्लासभर पाणी घातलंय, एक भांडं वरती उलटं ठेवलंय आणि त्याच्यावर मी हे ताट ठेवते. 15 मिनटं मी हे छान वाफवून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. तर ह्या वड्या कापायच्या आधी मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या 10 ते 15 मिनिटांसाठी. छान थंड झाल्याच्या नंतर ह्या वड्या एवढ्या मस्त पडतात ना की दिसायला इतक्या सुंदर दिसतात, कळूनसुद्धा येत नाही की ह्या कोबीपासून बनवलेल्या आहेत. तर आता रोल आपण कट करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर सुरीला थोडं तेलसुद्धा लावून शकता, पण थंड करून घेतलं त्याच्यामुळे काही गरज लागणार नाही आहे. छान अशा वड्या कट होणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त वड्या कट होत आहेत. तुम्हाला ज्या साईजमध्ये कापायच्या असतील त्या साईजमध्ये तुम्ही कापू शकता. तर आता सर्व रोल जे आहेत ते मी अशा पद्धतीनेच कट करून घेणार आहे. मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते की ह्या वड्या किती सुंदर दिसतात आणि कळत पण नाही की ह्या कोबीपासून बनवलेल्या आहेत.
टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता लहान मुलांना. बघा किती सुंदर दिसतायत, एकदम परफेक्ट दिसतात ना, छान अळूवडीसारख्याच, पण कळत नाहीयेत की आपण हा कोबी वापरून केलाय. तर आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. तेल छान तापवून घ्यायचं आणि मग मीडियम हीटवरती आपल्याला ह्या छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. मग मस्त अशा कुरकुरीत वड्या तयार होतात ना, सुंदरच लागतात. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की वड्या कशा बनल्यात त्या. तर आता इथे छान मी रंग बदलेपर्यंत ह्या वड्या तळून घेते. हळूहळू रंग बदलायला सुरुवात होते. आता तुम्ही पाहू शकता मस्त रंग आलेला आहे आणि तीळ हे कलर आल्याच्या नंतर ह्याच्यावरचे जे तीळ आहेत आपण घातलेले ते सुद्धा खूप सुंदर दिसतात ह्या वड्यांमध्ये आणि त्याचीही चव खूप सुंदर लागते. तर आता इथे माझ्या वड्या तळून झालेल्या आहेत. मी बाकीच्या वड्यासुद्धा ह्याच पद्धतीने तयार करून घेणार आहे आणि मस्त कुरकुरीत अशा गरमागरम तुम्ही हा वडा सॉससोबत किंवा तुम्हाला आवडेल त्या चटणीसोबत खाऊ शकता. तर आता मी बाकीच्या सुद्धा वड्या तयार करून घेते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या खुसखुशीत आणि मस्त अशा वड्या नक्की ट्राय करून पहा.
आणि निरोगी खा, निरोगी राहा.